चांगलं वाटतंय. तिची कविता आहे टागोरांची, तिचा अनुवाद केला आहे पु ल देशपांडेंनी. सूर्य चालला होता अस्ताला आणि अस्ताला जाणाऱ्या सूर्याला असं वाटलं की माझ्या पश्चात प्रकाश देण्याचं काम कोण करेल? तेव्हा कोणीच पुढे आलं नाही, चंद्र पुढे आला नाही, कोणीच पुढे आलं नाही. तेव्हा एक एवढीशी पणती पुढे आली. एवढीशी पणती पुढे आली, ती म्हटली, सूर्यदेवा तुझा आकार मोठा, व्याप्ती मोठी, तुझ्या एवढं काम करता येणं शक्य नाही, पण आज एवढं आश्वासन, जिथं मी असेन तिथे अंधार फिरकणार पण नाही. हे आश्वासन तुम्हाला आज देता आलं पाहिजे. हे आश्वासन तुम्हाला देता आलं पाहिजे की आज तुकाराम नाहीत, ज्ञानेश्वर नाही, फुले शाहू आंबेडकर नाहीत, आमचे बाळासाहेब पण नाहीत, बाळासाहेब पवार, कोणीच नाही आहे. आपण लहान आहोत, पण जिथे कुठे असू तिथे प्रकाश देत राहू, कारण त्यांच्याही जीन्समध्ये प्रकाश आहे आणि माझ्याही जीन्समध्ये प्रकाश आहे. आपल्या जीन्समधला हा प्रकाश शोधत राहू, प्रकाश वाट शोधत राहू आणि महाराष्ट्र नव्यानं घडवत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.